अयोध्येला जाणाऱ्या भाविकांची गर्दी लक्षात घेता रेल्वे प्रशासनानं देशभरात तीनशे पन्नासहून अधिक रेल्वे चालवण्याचा निर्णय घेतलाय. या रेल्वे गाड्यांना आस्था रेल्वे असं संबोधण्यात येत आहे. nagpur अयोध्या जाणारी विशेष रेल्वे अकरा फेब्रुवारीला akola मार्गे धावणार आहे. nagpur अयोध्या धाम विशेष रेल्वे अकरा फेब्रुवारी रोजी nagpur येथून रात्री आठ वाजून पंचेचाळीस मिनिटांनी सुटेल आणि अयोध्या धाम इथं बारा फेब्रुवारीला सकाळी आठ वाजून सहा मिनिटांनी पोहोचेल. ही रेल्वे akola स्थानकावर बारा फेब्रुवारीला रात्री बारा वाजून बावन्न मिनिटांनी दाखल होईल. शून्य शून्य एक चार सात अयोध्या धाम nagpur विशेष रेल्वे चौदा फेब्रुवारी रोजी अयोध्या धाम इथून संध्याकाळी सहा वाजून पन्नास मिनिटांनी सुटेल आणि nagpur इथं सोळा फेब्रुवारी रोजी सकाळी सात वाजता पोहोचेल. ही गाडी akola स्थानकावर सोळा फेब्रुवारीला दोन वाजून बत्तीस मिनिटांनी दाखल होईल. या गाडीला वीस सामान्य डबे राहणार आहे.